तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Lonar तालुक्यातील तांबोळा येथील जिल्हा परिषद शाळेची दयनीय अवस्था झाली आहे. या इमारतीमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मूलभूत सुविधांचा अभाव असून इमारतीची सुद्धा पडझड झाली आहे. शिक्षकाची सुद्धा कमतरता जाणवत असल्याने येथील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा पूर्णपणे बट्ट्याबोळ होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. गावातील शाळेची दुरावस्था झाल्याने शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष तथा ग्रामस्थांनी अकरा सप्टेंबर रोजी गटविकास अधिकारी लोणार व इतर संबंधित कार्यालयाला निवेदन दिले आहे. तांबोळा येथील जिल्हा परिषद शाळांमध्ये पिण्याच्या पाण्याची सोय नाही. त्याचबरोबर स्वच्छतागृहे बांधलेली असली तरी ती पाणी नसल्यामुळे फक्त नावालाच आहेत. जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीची अवस्था अतिशय दयनीय झाली असून इमारतीच्या भिंतीला मोठ्या प्रमाणात तडे गेल्याने विद्यार्थ्यांची सुरक्षा धोक्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा विचार करता शिक्षण विभागाने याबाबत तात्काळ कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी दिलेल्या निवेदनातून लोणार पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. M C N news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.